नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या युट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शेती आणि पाण्यासाठी आपल्या देशाला मान्सूनचं वरदानच मिळालंय. मान्सून कधी येणार आणि कधी जाणार या दोन्ही बाबत आपल्याला उत्सुकता असते. पेरणीला पाऊस यावा म्हणून आणि पिकं हाती येत असताना त्यांचं नुकसान नको म्हणून पावसाला साकडं असतं. तर काही भागात पाऊसच नसेल तर शेवटच्या टप्प्यात तरी तो पडेल अशी आशा असते. यंदा मात्र पावसानं राज्यातील मोठ्या धरणांमध्ये चांगला पाणीसाठा जमा झालाय. पिकंही हाती येत आहेत. अशा टप्प्यावर ऑक्टोबर महिन्यातील पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं जाहीर केलाय. हा अंदाज पाहिला तर ऑक्टोबरमध्ये राज्यातला पाऊस सरासरीपेक्षा जास्तच असणार आहे. वादळी वारं आणि विजांच्या कडकडाटाचा धोकाही ऑक्टोबरच्या या पावसासोबत असणार आहे. त्यामुळं हा पाऊस नेमका कुठं कोसळणार, त्याबाबत आपण काय काळजी घ्यायची, मान्सूनचा हा परतीचा प्रवास कधीपर्यंत असणार आहे आणि याच महिन्यात उकाडाही छळणार आहे बरं का, तो नेमका कुठं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह अशाच वेगवेगळ्या विषयातली माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी राजस्थानमधून मान्सूनने परतीचा प्रवास सुरू केलाय. महाराष्ट्रातून मान्सून निघून जात नाही तोवर त्याला paraticha paus म्हटलं जाईल. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतरच मान्सून महाराष्ट्रातून निघून जाईल असा सध्याचा अंदाज आहे. त्याबाबतचा आढावा आपण पुढच्या आठवड्याच्या व्हिडिओत घेऊच, पण परतीच्या उर्वरित पावसासह संपूर्ण ऑक्टोबरच्या पावसाचा अंदाज आज आपण पाहणार आहोत. मान्सून अजून माघारी जायचा असला तरी भारतीय ऋतुचक्राच्या आकडेवारीनुसार जून ते सप्टेंबर या 4 महिन्यातला मान्सूनचा हंगाम संपला आहे. त्यामुळं या हंगामात आपल्याला किती पाऊस मिळाला हे सुरुवातीला जाणून घेऊ. मित्रांनो, मागच्या वर्षी 2023 मध्ये भारतात पाऊस सरासरीपेक्षा कमी झाला होता. यंदा तो 7 ते 8 टक्क्यांनी जास्त झालाय. आपल्या महाराष्ट्रात सरासरीच्या तुलनेत 26% जास्त पाऊस झाला आहे. सर्वाधिक पाऊस मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा 39% जास्त झालाय. त्यापाठोपाठ कोकण विभागात 29% जास्त पाऊस नोंदवला गेलाय. मराठवाड्यात सरासरीपेक्षा 20% जास्त तर विदर्भात 17% अधिक पाऊस यंदाच्या हंगामात झालाय. राज्यात सगळ्यात कमी पावसाची नोंद हिंगोली जिल्ह्यात आहे. ठाणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातही सरासरीजवळ आणि इतर जिल्ह्यांच्या तुलनेत कमी पाऊस झाला आहे. पण धरण साठ्यांबाबत महाराष्ट्र समाधानाच्या स्थितीत आहे, कारण राज्यातल्या सर्व धरणात मिळून 87% पाणी जमा झालंय. आता ऑक्टोबरचा पाऊस कसा असेल याचं उत्तर देऊ. त्यासाठी हवामान विभागाने दिलेला नकाशाही आपण पाहणार आहोत. एक गोष्ट सुरुवातीला सांगतो, ऑक्टोबरच्या पहिल्या टप्प्यात पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. याच काळात परतीच्या पावसाचा शेवटचा टप्पा असेल. संपूर्ण ऑक्टोबरमध्ये देशात आणि महाराष्ट्रातही सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. ऑक्टोबरच्या पावसाचा हा देशाचा नकाशा पहा. पिवळ्या भागात पाऊस सरासरीपेक्षा कमी असेल, पण फिकट निळ्या आणि गडद निळ्या भागामध्ये पाऊस जास्त असणार आहे. आता महाराष्ट्राकडे लक्ष द्या. महाराष्ट्राचा नकाशा पाहिल्यास सर्व भागात निळा रंग दिसतोय, म्हणजेच ऑक्टोबरमध्ये सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पाऊस होणार आहे. पण गडद निळ्या रंगाच्या भागाकडे पहा, या भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही आहे. त्यानुसार कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस होईल हे आपण आता पाहू. कोकण विभागापासून सुरुवात करू. या विभागात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात नाशिकमध्ये जास्त पाऊस असेल असा अंदाज आहे. जळगाव आणि धुळे जिल्ह्यातही चांगला पाऊस होईल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर जास्त असण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात आणि उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये मात्र सर्वसाधारण पाऊस असेल. पावसासह या महिन्यात उकाडाही वाढणार आहे. रात्रीच्या किमान तापमानाचा हा नकाशा पहा, म्हणजे आपण सांगितलेल्या ज्या भागात पाऊस जास्त त्याच भागात लालसर रंग जास्त दिसतोय. याच ठिकाणी रात्रीचा उकाडा मोठ्या प्रमाणावर जाणवणार आहे. दिवसाच्या कमाल तापमानाचा नकाशा पाहिल्यास पिवळ्या रंगात असलेल्या मराठवाड्यात अनेक ठिकाणी दिवसाचं तापमान ऑक्टोबरमध्ये जास्त राहील. या सगळ्याचा अर्थ ऑक्टोबरमध्ये होणारा पाऊस बहुतांश वेळेला वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह असणार आहे. त्यामुळं काळजी घ्या. आपण पूर्वी सांगितल्याप्रमाणे हा पाऊस शक्यतो दुपारनंतरच होत असतो. त्यामुळे शेतीसह इतर सर्व महत्त्वाची कामं सकाळच्या वेळेतच पूर्ण करा आणि दुपारनंतर पावसाला मोकळीक द्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.